नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. एसटी बसच्या धडकेत रुद्र हरीश मोरे, अंदाजे वय वर्ष 8, राहणार मंदाणे येथील विद्यार्थी जागीच गतप्राण झाला. शहादा बसस्थानकात बस रिव्हर्स घेताना हा अपघात घडलाय. मयत रुद्र हा शहादा येथील क्रिएटिव्ह स्कूलच्या दुसऱ्या इयत्तेत शिकत होता. एकुलता एक मुलाचा डोळ्यादेखत झालेला मृत्यू पाहून आई वडिलांनी फोडलेल्या हंबरड्याने अनेकांना गहिवरून आले. याबाबत प्राप्त वृत्तानुसार शहादा आगाराची बस क्रमांक MH 20 BL 3109 ही चालक हेमंत पांडुरंग पाटील आणि वाहक महेंद्र लक्ष्मण पाटील हे फलाटावर नेत बस मागे घेऊन लावत असताना रुद्रला धडक दिली. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. धडक इतकी जबरदस्त होती की सिमेंटच्या खांबाचा मोठा भाग उखडून पडला. अपघाताचं वृत्त कळताच आगार आणि परिसरात गर्दी उसळली. पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि सहकाऱ्यांनी तातडीने धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय. रुद्रला डोंगरगाव रस्त्यावरील सार्थक रुग्णालयात नेले असता त्याला मृत घोषित करण्यात आले. त्याचे पार्थिव शवविच्छेदनासाठी म्हसावद येथे पाठविण्यात आले आहे. दरम्यान याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
तुम्हाला इथे कोणी आणलं मग?
ते मुलाला त्यांनी झाला म्हणे, कंडक्टर का ड्रायव्हर होता.
गावातले होते.
त्यांचे आलं होतं पण हा?
किती वाजता
चौकशी करायला यायला पाहिजे, काय आहे काय नाही.
2:30 वाजता.
8 वर्षाचा मुलगा आहे, असं चीप करून त्याचा काय आत्मा मारत असेल?
एसटी महामंडळाकडनं कोणी आलं नाही का?
कोणी नाही आलं आतापर्यंत इथे तरी कोणी आला नाही. त्याचे आई वडील आम्ही इथं जे मी आजोबा आहे, पण इथं कोणीच आलं नाही अजून. हा? काय करायचं? एवढा निष्काळजीपणा कसा?
पोलीस.
हा.
आता तुमची काय मागणी आहे?
मागणी म्हणजे आता त्याचं काय करायचं बुवा? हा, आमचा मुलगा तुम्ही परत देणार का? हा? काय करायचं याचं? एवढा मुला तुम्ही एवढा निष्काळजीपणा.
ते बस स्टँडमधून कोणी मॅनेजर?
कंडक्टर राहायला पाहिला होता मागे.
निष्काळजीपणा.
निष्काळजीपणामुळे गेलाय आमचा मुलगा. आम्हाला आमचा मुलगा भरून पाहिजे फक्त बस. आणि ते ड्रायव्हर आणि कंडक्टरवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे बस.
आणि आता काय आमचा मुलगा लिहायचं काय? कोण आहे जबाबदार त्याला?
जबाबदार कोण?
हा? आम्ही इथं 2-3 तासापासून आहे, कोणी अजून इथं वाणी नाही यायला. त्याला जबाबदार कोण? हा? आमचा एवढा नातू हे झाला.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.